खुजगाव तालुका तासगाव येथील राजकीय श्रेयवादातून ग्रामीण मार्ग सत्तावीसचे अंदाजे सव्वा कोटी परत. खुजगाव तालुका तासगाव येथील खुजगाव ते फुटका घाणा रस्त्यास दोन हजार बारा ते तेरा साली ज्योतिराम जाधव माजी सैनिक यांनी तत्कालीन खासदार व केंद्रीय मंत्री प्रतिकदादा पाटील यांच्या मदतीनं पाच किलोमीटर रस्त्यासाठी प्रधानमंत्री सडक योजनेतून दोन कोटी एकोणऐंशी लाख रुपये मंजूर करून आणले असता राजकीय श्रेयवादातून माझ्या कोंबड्यानं उजडत नाही या हेतूनं खुजगाव हद्दीतील दोन किलोमीटर रस्ता न करता अंदाजे सव्वा कोटी परत घालवले. त्यामुळं सदर रस्त्यानं ये जा करणाऱ्यांना खुजगाव व वाघापूरच्या अंगणवाडी ते हायस्कूलच्या लहान मुलांना शाळेस व शेतकऱ्यांना चिखलातून गावात दूध घालणे, चारा ने आण करावी लागते. हा रस्ता जुना आटपाडी ते मिरज कमी अंतराचा म्हणून ओळखला जातो. गेली दहा ते पंधरा वर्ष झाली मागणी करूनही हा रस्ता केला जात नाही. पण शक्तीपीठ महामार्ग कोणत्याही प्रकारची मागणी नसताना सहा पदरी आठशे दोन किलोमीटरसाठी शहाऐंशी हजार कोटी खर्च करून केला जात आहे. जर तुम्ही गुगल सर्च केल्यास देशात आठ पदरी रस्त्यासाठी प्रति किलोमीटर पंचेचाळीस ते पन्नास कोटी खर्च येतो. इथं तर एक किलोमीटरसाठी एकशे सात कोटी तेवीस लाख खर्च दाखवला जातोय. याचा अर्थ राज्यात प्रति किलोमीटर पन्नास ते साठ कोटी भ्रष्टाचार दिसतोय. तरी मागील तीन किलोमीटर रस्त्यानं हा रस्ता या यावर्षी पावसाळा संपल्यानंतर वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण न झाल्यास पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला शाळकरी मुले व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन र- खुजगाव ते फुटका घाणा रस्त्यावर हायस्कूलजवळ आमरण उपोषण करण्यात येईल. याची नोंद माननीय आमदार, खासदार, पंचायत समिती, जिल्हा परिषद व ग्रामीण मार्ग अधिकारी यांनी घ्यावा असा इशारा ज्योतिराम जाधव, माजी सैनिक, अध्यक्ष, सांगली जिल्हा किसान काँग्रेस यांनी दिला आहे.